नमस्कार मंडळी, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhvami या चॅनलमध्ये. उद्या आहे 19 फेब्रुवारी, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, 394वी जयंती उद्या आहे. त्यानिमित्त मी या व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे की शिवचरित्र आपल्याला काय शिकवते. प्रत्येक आईने, प्रत्येक वडिलाने आपल्या मुलांना सांगावं, आवर्जून सांगावं असं शिवचरित्र आपल्याला काय शिकवते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी छोटासाच व्हिडिओ होणार आहे आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर शिवचरित्र हे प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांना नक्की वाचायला द्या. जर त्यांना वाचता येत असेल तर त्यांना वाचायला द्या आणि तुमचे मुलं जर का छोटे असतील तर त्या मुलांना तुम्ही शिवचरित्रातल्या गोष्टी सांगा, shivaji maharaj कसे होते ते सांगा. हे आपल्या भावी पिढीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण आई-वडील हे काबाड कष्ट करत असतात मुलांच्या प्रगतीसाठी. प्रत्येक आई-वडिलांना असं वाटतं की आपली मुलं हे खूप शिकावे, त्यांनी त्यांची प्रगती करावी. पण आपण आपल्या संस्कारातून, अभ्यासाव्यतिरिक्त देखील संस्कार महत्त्वाचे असतात. म्हणजे अभ्यास तर महत्त्वाचा असतो फक्त मार्क्स पुरता, पण त्यानंतर सामाजिक जीवनामध्ये मुले हे वावरताना त्यांना संस्कार हे खूप जास्त महत्त्वाचे असतात. त्यामुळे शिवचरित्राचे जर का आपण त्यांच्यावरती संस्कार दिले तर पुढची पिढी, जी येणारी पिढी आहे ती अत्यंत सुंदर आणि छान त्यांचं आयुष्य जगू शकेल. शिवचरित्र हे अथांग महासागर आहे, त्यात शंख शिंपले आहेत, त्यात मोती आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून आपल्याला त्या महासागरातून जेवढं घेता येईल तेवढं शिवचरित्रामधून नक्की घ्यावं. तर हेच वय असते मुलांचं 12 आणि 17, 12पासून 17 वर्षापर्यंतचं जे काही वय असते मुलांचं, हेच खूप जास्त महत्त्वाचं वय असते. याच वयामध्ये आपण त्यांना प्रेरणा देऊ शकतो, त्यांच्यामध्ये एखादं काही काम करण्याचं उर्मी जागू शकतो, त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती देऊ शकतो, त्यांना मजबूत बनवण्यासाठी त्यांना बळ देऊ शकतो. तर या वयामध्ये जे संस्कार आपण मुलांवरती करू हे खूप जास्त महत्त्वाचे असतात. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांकडे या वयामध्ये खूप लक्ष द्यायची गरज आहे. म्हणजे याच वयामध्ये त्यांच्यामध्ये सगळे चेंजेस होत असतात आणि या वयामध्ये जर का आपण त्यांना चांगल्या गोष्टीकडे वळवलं, त्यांचा मार्ग जर का आपण या वयामध्ये निश्चित केला तर नक्कीच ते त्यांचं पुढचं आयुष्य हे खूप छान जगू शकतील आणि नक्कीच ते त्यांचं चांगलं कर्तृत्व घडू शकते. म्हणजे एखाद्या मुलांमध्ये खरंच खूप काय म्हणू आपण त्याला, एखादा मुलगा हा खूप हुशार असतो, त्याच्यामध्ये कर्तृत्व करण्याची क्षमता देखील असते, पण कधीकधी तो त्याच्या मार्गावरून भटकतो. तर हे मार्ग आपण त्यांना, आपल्या मुलांना आपण स्वतः द्यायला हवेत. आईवडिलांची ही जबाबदारी आहे की आपण आपल्या मुलांना या मार्गावरती त्यांना आणायला हवं आणि त्यांना चांगल्या पिढीकडे, एका चांगल्या मार्गाकडे त्यांना रस्ता दाखवायला हवा की जेणेकरून ते पुढे हे चांगले जगू शकतील. तर शिवचरित्र आपल्याला काय शिकवते, आपलं ध्येय कसं गाठायचं हे शिवचरित्र आपल्याला शिकवते. 750 वर्षाचं पारतंत्र्य हे महाराजांनी फक्त 35 वर्षामध्ये हटवलं. हे भारताच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये घडलं.
तर शिवचरित्रामधून अजून दुसरी गोष्ट आपण काय घेऊ शकतो, तर आपल्या मुलांवरती आपला विश्वास हवा, आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवायला हवा, हे शिवचरित्र आपल्याला शिकवते. तर इथे मी तुम्हाला एक किस्सा सांगू इच्छिते की जेव्हा राजे शहाजी राजे भोसले आणि जिजामाता यांनी ठरवलं की आपल्याला स्वराज्य हे स्थापन करायचं आहे, आपल्याला परकीयांची गुलामगिरी ही नष्ट करायची आहे. तर जेव्हा स्वराज्य स्थापनेचा संकल्प झाला तेव्हा shivaji maharaj हे फक्त 12 वर्षाचे होते आणि ते आपल्या आईसोबत म्हणजेच राजमाता जिजाबाईसोबत ते पुण्याला जाण्यासाठी स्वराज्य स्थापनेसाठी निघाले होते. तेव्हा त्यांचे वडील शहाजी राजे यांनी त्यांना एक मुद्रा दिली. त्या मुद्रेमध्ये काय लिहिलेलं होतं, तर प्रतिपद चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते, हे त्या मुद्रेमध्ये लिहिलेलं होतं. त्याचा अर्थ असा होतो की प्रतिपदेचा चंद्र जसा कलाकलाने वाढत जातो त्याचप्रमाणे राजे तुमचं हे स्वराज्य हे कलेकलेने वाढत जाईल आणि एक दिवस ते पूर्ण विश्वाला वंदनीय होईल, हे त्या मुद्रेमध्ये लिहिलेलं होतं. म्हणजे बघा, शहाजी राजांनी किती विश्वास हा महाराजांवरती दाखवला होता. स्वतःच्या मुलावरती एवढा विश्वास शहाजी राजांनी दाखवला. त्याचप्रमाणे आपणही आपल्या मुलांवरती विश्वास ठेवायला हवा. त्यांना आपण जे काही योग्य सांगू ते त्यामध्ये तू यशस्वी होशील, त्यामध्ये तुला यश येईल, हे आपण त्यांना विश्वासाने सांगायला हवं. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करायला हवा, तेव्हाच आपले मुलं देखील त्या कार्यामध्ये यशस्वी होतील, त्याच्यामध्ये त्यांना यश येईल. शिवचरित्र हे माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवते. महाराजांच्या सैन्यामध्ये 18 पगड जातीचे लोक होते. माणुसकी हाच धर्म आणि माणुसकी हीच जात, हे शिवचरित्र आपल्याला शिकवते. अजून आपल्याला शिवचरित्र एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकवते, ते म्हणजे स्त्रियांचा आदर कसा करावा. आजच्या काळाची गरज आहे की आपण आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे की स्त्रीचा आदर कसा करावा. आणि अजूनही आपल्याला शिवचरित्र एक गोष्ट शिकवते, ती म्हणजे आपण आपल्या मुलांमध्ये विश्वास कसा निर्माण करायला हवा. म्हणजे एखादा मुलगा खूप हुशार नसला तरी चालतो, त्याच्यावर जवळ एखादी विशिष्ट असा गुण नसला तरी चालतो, पण त्याच्यामध्ये सातत्य हवं. जर का मुलांमध्ये सातत्य, कुठलीही गोष्ट करण्यामध्ये जर का सातत्य असेल तर तो ती गोष्ट मिळवणार हे आणि तो त्याचं जे त्याने ध्येय ठरवलं आहे ते तो मिळवणारच, हा विश्वास सातत्यानेच निर्माण होतो. तो वेळ तू हरला तरी चालेल, दुसऱ्यांदा हरला तरी चालेल, पण 10व्या वेळेस तुला हे मिळवता येईल. ती गोष्ट आपण फक्त सातत्यानेच मिळवू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यश आणि अपयश याच्यामध्ये फक्त भीती असते. आपण आपल्या मुलांच्या मनातली भीती जर का आपण काढून टाकली तर आपण यशस्वी नक्कीच होऊ. शिवचरित्रामध्ये अशा अनेक घटना आहेत जे शिवचरित्र वाचताना आपल्या लक्षात येते की भीती जर आपण आपल्या मनातली काढून टाकली तर यश हे आपलेच असते. त्यामुळे आईवरती सगळ्यात जास्त डिपेंड असते, कारण मूल हे आईच्या जास्त जवळ राहते. तर आईंची जबाबदारी जास्त आहे की त्यांनी आपल्या मुलांना ह्या गोष्टी सांगाव्यात. जर मुलं ऐकत नसतील तर त्यांना अगोदर शांत करा आणि त्यांच्यासोबत शांततेने बोला. त्यानंतर त्यांना शिवचरित्राच्या गोष्टी सांगा, शिवाजी महाराजांच्या कथा गोष्टी सांगा. नक्कीच ते यशाच्या मार्गावरती चढू शकतील आणि आपली येणारी भावी पिढी ही अत्यंत उत्तम घडू शकेल. त्यामुळे तुम्ही शिवचरित्र हे नक्की आणा, नक्की मुलांना वाचायला द्या. छोटे मुलं असतील तर त्यांना वाचून दाखवा. धन्यवाद.